प्रणाम. मला निश्चितपणे असं वाटतं की प्रत्येकाकडून काहीतरी शिकण्यासारखं असतं. मी स्वतः समाजामध्ये वावरत असताना उद्योगपती, राजकारणी अशा काही अंशी यशस्वी, धनाढ्य, कर्तृत्ववान, पदप्रतिष्ठा आणि पैसा प्राप्त अशा लोकांमध्ये जास्त करून वावरतो आणि त्यांच्यामध्ये वावरत असताना अर्थातच मला ब्लॅक अँड व्हाईट अशी त्यांची दोन्हीही बाजू फार जवळून बघता येत असते. एक लोकांसमोर येणारी बाजू असते, ती कधी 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 नायक, कधी खलनायक, कधी महानायक अशी त्यांची वेगवेगळी रूप लोकांसमोर असतात. खलनायकाचा महानायक आणि महानायकाचा खलनायक असं पण झाल्याची उदाहरणं आहेत. पण मी असा विचार करतो की याच्याकडून मला शिकता काय येईल? ह्याच्याकडून जरी तो तथाकथित संकल्पनांच्या नुसार दुष्ट असला, गुन्हेगार असला, आरोपी असला, तरी देखील त्याच्या मोडस ऑपरेंडीमध्ये त्यांनी काय प्रकारे चातुर्य दाखवलं हे सुद्धा मला कळलं पाहिजे. याची दोन कारण आहेत. जर चोरांची मोडस ऑपरेंडीचा अभ्यास, निरीक्षण, परीक्षण, विश्लेषण जर पोलिसांनी नाही केलं तर ते चोरांना पकडू शकणार नाही. म्हणजे पोलिसाला पोलीस म्हणून कर्तव्य बजावण्याच्या आधी चोर म्हणून भूमिकेमधून विचार करावा लागतो, तरच तो चोराला पकडू शकतो, आरोपीला पकडू शकतो. चोर म्हणजे चोर असं नाही, चोरी हा विषय नाही. कुठलाही गुन्हेगार हा पकडायचा असेल तर त्याच्या मनोवृत्तीत, म्हणजे असं आपण म्हटलं तर अतिरेक वाटेल, आपण परमन प्रवेश असा शब्द वापरतो, पण आपले भीष्मराज बाम जे आय जी होते इंटेलिजन्सचे, पॉलिटिकल इंटेलिजन्सचे, आणि इंदिरा गांधींच्या कुटुंबाशी त्यांचे खूप जवळचे संबंध होते आणि केंद्र सरकारला पॉलिटिकल बातम्या महाराष्ट्रातल्या ते इंटेलिजन्स चीफ म्हणून देत होते. त्या काळात माझा त्यांचा असा पण संबंध होता बाबा आमट्यांमुळे, पण खूप होता. त्यावेळेला ते अनेकदा त्यांच्याकडे जाऊन बसायचो. पॉलिटिकल त्यांच्यासाठी मी इन्फॉर्मेशन देखील त्यांना देत होतो आणि ती पास ऑन होत होती. त्यांच्या माध्यमातून कितीतरी मोठमोठ्या लोकांच्या भेटीगाठी मी करून, म्हणजे इंदिरा गांधी आणि दत्ता सावंत यांची भेट ही भीष्मराज बाम यांच्याच मध्यस्थीने मी घडवून आणली होती. प्रभाराव आणि देशपांडे या बरोबर होत्या. पण ते नेहमी असं सांगायचे की पोलीस तेव्हा यशस्वी होतो जेव्हा तो त्या गुन्हेगाराची मानसिकता समजावून घेतो आणि गुन्हेगाराची मानसिकता समजून घेण्याकरता अनेक वेळा त्या गुन्हेगारांशी तुम्हाला बोलावं लागतं, मोकळेपणाने पण बोलावं लागतं. त्यांच्या मनामध्ये काय पद्धतीने अंतःप्रवाह चालतात हे जेव्हा तुम्हाला कळेल तेव्हा तुम्ही त्याचा शोध घेऊ शकता आणि त्याला शिक्षेपर्यंत नेऊ सुद्धा शकता. आज मी जो विषय मांडतोय त्याच्या संदर्भामध्ये काही लोकांना आक्षेप असा घ्यावासा वाटेल, घेतील की तुम्ही समर्थन करताय की काय? हा जो कल्याणी नगर पुणेला जो अपघात झाला आणि त्याच्यामध्ये हा जो वेदांत, त्याचा बाप विशाल, विशालचा बाप सुरेंद्र, ही जी अग्रवाल फॅमिली आहे त्यांनी जे केलं त्याचं समर्थन करताय का? अजिबात नाही, बिलकुल नाही, जराही नाही. पण याच्यामध्ये मला वेगळा मुद्दा दिसतोय, जो मुद्दा मी समजावून सांगितल्यावर तुम्ही सुद्धा म्हणाल अनिलजी बरोबर आहे तुम्ही म्हणता ते. कसं आहे की रावणाला मारल्यानंतर रावण जेव्हा मरणोन्मुख होता, मी आता मरणार अशी स्थिती होती, त्यावेळेला रामाने लक्ष्मणाला असं सांगितलं की तू जाऊन रावणाकडून त्याचा अंत्यबोध घे, की शेवटचं त्याचं तुला उपदेश काय तो लक्षात ठेव, त्याच्यामुळे तू यशस्वी होशील आयुष्यामध्ये. कुणाकडे? रावणाकडे पाठवलं. कुणी? साक्षात श्रीरामांनी, की तो आता मृत्यूशय्येवर आहे, त्याच्याबरोबरच त्याचं ज्ञान लोप पावेल, पण मरण्यापूर्वी त्याच्याकडून ऐक. आणि रावणाने त्याला तीन गोष्टी सांगितल्या होत्या, मी त्या तपशिलामध्ये जात नाही, पण रावणाकडे श्रीरामांनी पाठवलं आणि रामायण रावणाने त्याला सांगितलं की मी आयुष्यामध्ये तीन गोष्टी चुका केल्या, त्या चुका तू करू नकोस. आणि त्या चुका कोणत्या हे त्याने लक्ष्मणाला सांगितलं. त्यामुळे रावणाकडे जर राम लक्ष्मणाला पाठवू शकतो तर आपण या वेदांत विशाल आणि सुरेंद्र अग्रवाल यांनी जे आपत्ती व्यवस्थापन केलं, आता मी माझ्या पॉईंटवर येतोय की सरकारमध्ये मोठमोठे अधिकारी असतात आणि ते आपत्ती व्यवस्थापनाचं काम करत असतात. पण एखादी आपत्ती आली, आता मी एखादी शब्द वापरतोय, ते लोक बऱ्याच वेळा नैसर्गिक आपत्तीचा विषय असतो किंवा कुठे आग लागली, कुठे काही स्फोट झाला, कुठल्याही प्रकारची आपत्ती आली तर त्याच्यासाठी काय केव्हा करायचं याची त्यांची आचारसंहिता असते. पण शेवटी त्यांचं इंट्युशन, त्यांचं हजरजबाबीपणा, त्यांचं प्रत्यक्ष फील्डवरचं चातुर्य याच्यावर त्या आपत्तीचं निवारण किंवा तिच्यापासून उद्भवलेला धोका कमी करणं किंवा त्याच्यामधून मार्ग काढणं हे जमतं. त्यामुळे आपत्ती व्यवस्थापनाचे धडे म्हणजे एखादी आणीबाणी उद्भवली तर त्यावेळेला मन शांत, स्वस्थ जागृत आणि सचेत ठेवून याच्या वेळेला काय काय करायला पाहिजे याचं भान असणं म्हणजे आपत्ती व्यवस्थापन आहे. माझं म्हणणं असं आहे की हा अपराधी आहे, गुन्हेगार आहे, आपण त्याला काय शिक्षा द्यायची ती जास्तीत जास्त दिलीच पाहिजे. वेदांत तर तीन वर्षात सुटणार हे नक्की आहे. विशाल मॅक्झिमम त्याला कलम लावली काही लावली तरी माझ्या कायदेशीर जे माझे कायदेतज्ञ मित्र आहेत ते म्हणतात की तो कुठल्याही परिस्थितीत तीन ते पाच वर्षाच्या पेक्षा जाणार नाही. हा तीन वर्षाचं एकदमच वेदांत बाहेर पडेल. सुरेंद्र अग्रवाल सुद्धा तीन ते पाच वर्षापेक्षा जाणार नाही. पण त्यांनी ज्या क्षणी अपघात घडला, तुम्ही लक्षात ठेवा की आपल्याकडे जर एखाद्या अपघाताची बातमी आली तर आपल्या डोक्यामध्ये जरी तो अपघात आपल्याशी संबंधित माणसाने केलेला असेल तरी देखील पहिला विचार फक्त त्याच्या सुरक्षेचा येतो. तो सुखरूप आहे ना, त्याच्या हाताखालून कोणी मेलाय, काहीतरी झालंय, जखमी झालाय वगैरे, तो कसा आहे, हा मानवी स्वभाव आहे, याच्यामध्ये काही गैर आहे असं मी मानत नाही. प्रथम तुम्ही हाच विचार करणार. तुमच्या मुलाच्या स्कूटर खाली समजा एखादा माणूस उडाला तर तुम्ही तो माणूस कोण होता, काय होता, आता तो जिवंत आहे की नाही, मेला आहे की नाही, की काय झालंय याची चर्चा नंतर कराल, याचा विचार नंतर कराल. तुमच्या मनातली पहिली इन्स्टंट अशी रिॲक्शन असेल की याला नाही ना काही झालं, तुम्ही विचाराल सुद्धा, मग पोलीसला विचाराल नाही तर डॉक्टरला विचाराल नाही तर आणखीन कोणाला तिथल्या समक्षदर्शीला विचाराल की तो कसा आहे, तो सुखरूप आहे ना. कारण तुमची एन्झायटी त्याच्याशी पहिली आहे, मग दुसरी याच्याशी, मग त्याच्या हातून मारला गेला का कोणी. तुम्ही सामान्य माणूस असलात तरी तुमच्या मनामध्ये असा विचार येईल की अरे आपल्या मुलाच्या हातून अपघात घडलाय आणि पोलीस तर त्याला आता त्या गुन्ह्यामध्ये अटक करते, परंतु मायनर वगैरे या गोष्टी नंतरच्या. बहुसंख्य अपघात हे लहान मुलांकडून होतो, मोठ्या माणसांकडूनही पण हजारो हजारो होतात. मग कधी टेम्पो चालवत असेल, कधी रिक्षा चालवत असेल, टॅक्सी चालवत असेल, प्रायव्हेट कार चालवत असेल. प्रायव्हेट कारने होणारे अपघात हे सार्वजनिक वाहनांपेक्षा अधिक आहेत. हा निर्वाळा आहे तुमच्या परिवहन याचा. तर पहिले त्याची सुरक्षा, तर मग त्याला हॉस्पिटलला नेणं. आणि पोलिसांच्या संदर्भात मी गॅरंटी देतो ninety nine point ninety nine माणसं ज्या वेळेला त्यांच्या मुलाच्या, भावाच्या, कोणाच्याही पत्नीच्या, नातेवाईकाच्या हातून अपघात होतो तेव्हा पहिला विचार त्यांच्या मनामध्ये हा येतो की तो कसा आहे. दुसरा विचार त्यांच्या मनामध्ये हा येतो की आता पोलिसांवर दबाव आणण्यासाठी पोलीसमध्ये आपली कोणत्या अधिकाऱ्याशी ओळख आहे की ज्याला आपण सांगू शकू की बाबा अपघात झालेला आहे, पण थोडंसं पोलिसांना जर तुम्ही फोन केलात तर बरं होईल की त्याला जरा सांभाळून घ्या.
त्याला त्रास होणार नाही असं बघा. झालाय अपघात, ते आता त्याला पोलिसांनी उचललं पण आहे, पण मारणार नाहीत किंवा हे करणार नाहीत आणि एकंदर कलम लावताना पण थोडी काळजी घेतील किंवा जर काय दारूप्राशन त्यांनी केलेलं असेल, मद्यप्राशन, तर त्या संदर्भामध्ये जर काही मदत करता आली तर बघा. आणि बहुसंख्य पोलीस अधिकारी त्यांच्या मित्रा, माझ्या डोळ्या देखत मी बघत असतो ना राजा, नेहमी बघत असतो. मला फोन येतात लोकांचे की जरा अमक्या पोलीस स्टेशनला तमकं झालंय. अगदी म्हणजे सासू सुनांच्या मारामाऱ्यांपासून तर ते गृहकलहांपासून तर ते कशाकरताही फोन करतात लोक. मी त्यांना सांगतो, मी या भानगडीत पडत नाही. हे खरंच सांगतो, मी या भानगडीत पडत नाही. तुम्ही कोणीतरी जो हाच धंदा करतो त्याच्याकडे तरी जा, दलाल असतात सगळीकडे पोलीस स्टेशनला, नाही तर सीधं तुमच्या ओळखीत जर कोणी पोलीस ऑफिसर आहे त्याच्याशी बोला, मी नाही पडणार याच्यात. पण पोलीसला फोन करतात. पोलीसमध्ये समजा नाही ओळखी समजलं तर प्रशासनामध्ये सांगतात, एखाद्या आय एसला सांगतात, आमदाराला सांगतात, नगरसेवकाला सांगतात, मंत्र्याला सांगतात, मंत्र्याच्या पीएला सांगतात, प्रायव्हेट सेक्रेटरीला सांगतात. हे कॉमन आहे, हे कॉमन आहे. पण त्याच्या पलीकडे जाऊन या माणसांनी, या विशाल आणि सुरेंद्र अग्रवालनी ही जी आपत्ती आली होती त्यांच्यावरची, त्याचं व्यवस्थापन किती पद्धतीने केलं हे बघण्यासारखं आहे. माझं म्हणणं, आपत्ती व्यवस्थापनाचा एक खलनायकी मार्गाने, येस, दुष्ट, खाष्ट, नतद्रष्ट, काय म्हणायचं ते म्हणा, व्हिलन, येस, पण he is a villain with brain. Yes, हा विशाल आणि सुरेंद्र हे जे आहेत ना, हे व्हिलन आहेत, खलनायक आहेत, नो डाऊट. पण त्याचा ब्रेन कसा काम करतोय बघा. आता सगळ्यांची नावं आहेत माझ्याकडे, ती मी वाचून दाखवण्याच्या भानगडीत पडत नाही. पण बघा, ज्या क्षणी त्याला फोन आला ड्रायव्हरचा की असा असा अपघात झालेला आहे, त्या क्षणी त्याने पहिली गोष्ट ही केली की त्यांनी सांगितलं की मुलाला पोलिसांच्या ताब्यात दे, कारण पब्लिक मारतीये. ड्रायव्हरचा आता सिक्वेन्स बघा, ड्रायव्हरचा फोन होता की पब्लिक त्याला मारतीये, तो म्हणाला पोलीस आलेत का तिथे, तर तो म्हणाला जवळच होते, ते आलेले आहेत. तर ते म्हणजे पहिली गोष्ट अशी की पोलिसांच्या ताब्यात त्याला दे, म्हणजे लोकांचं मारणं थांबवेल. दुसरी गोष्ट अशी की त्या तो कोणी पोलीस येतील त्यांना सांग की हा अग्रवाल साहेबांचा मुलगा आहे, त्यांचा मोठा उद्योग समूह आहे, बिल्डर आहेत ते मोठे, तर तुमची काळजी ते घेतील, तुम्ही याला त्रास होणार नाही असं बघा, असं त्यांना ताबडतोब सांगून टाक. हे सगळं येणार आहे. आता काही काही येत आहे त्यातलं, पण पहिली गोष्ट त्यांनी केली की पब्लिकच्या तावडीतून त्यांनी पोलिसांच्या ताब्यात देण्याची व्यवस्था केली. It is also important. Secondly, त्यांनी जे पोलीस अधिकारी, एक निरीक्षक आणि एक हवालदार असे तिथे जवळजवळ जवळपासच होते, ते लगेच आलेच, म्हणजे त्यांनी त्याला ताब्यात घेतला. त्यांना लगेच ड्रायव्हरनी यांनी सांगितलेला निरोप सांगितला की साहेब तुमची काळजी घेतील अग्रवाल साहेब. त्यांना समजून गेलं की सेटलिंग सेटल करायचं इथे. त्या दोघांना आता बडतर्फ केला आहे, त्या दोघांना आता बडतर्फ पण केलेला आहे. याचं कारण पहिला जो गुन्हा लपवण्याचा हे सुरू झाला फ्लो, तो त्यांच्यापासून झाला.
त्यांनीच त्याच्या संदर्भामध्ये जेवढी लपालपी करायची त्यांना पॉसिबल होती तेवढी केली. पण यांनी ह्या समय सूचकता आहे की त्यांनी ड्रायव्हरला सांगितलं की दे कुणी येतील त्याला माहिती नाही नावं कोण येणार आहेत, कोण येरवड्याचे कोण लोक तिथे येणार आहेत हे त्याला माहिती नसताना त्यांनी ड्रायव्हरला असं सांगितलं की जे कोणी येतील त्यांना सांग की साहेब तुमची काळजी घेतील, तुम्ही काळजी करू नका, या पोराची काळजी घ्या. तिसरी गोष्ट, पोलीस स्टेशन येरवडा पोलीस स्टेशनमध्ये त्या मुलाला घेऊन पोलीस गेले, त्याच्या आधी त्याच्या आधी तुमच्या या विशाल अग्रवालनी ड्रायव्हरला सांगितलं की तू आता तिथे थांबू नकोस, तू लगेच अमुक एका ठिकाणी ये. तर तो म्हणाला मला आता पोलिसांनी ताब्यात घेतलाय, म्हणजे पोलीस स्टेशनला मी आहे. तर तो म्हणाला ठीक आहे, तू जरा बाहेर ये, माझ्याशी फोनवर बोल. आणि त्यांनी त्यावेळेला तिथे सांगितलं की तू तिथे थांबू नको, तू काय आरोपी नाहीयेस, आता या क्षणाला हा अपघात मुलांनी केलाय असं पोलिसांचं म्हणणं आहे, तुला ते अटक करणार नाही, तू बाहेर ये, मी दुसरी गाडी पाठवतोय, त्या गाडीने तू त्या गाडीमध्ये बसून मी सांगतो तिथे ते लोक तुला घेऊन येतील. त्याला डाऊट नाही आला ड्रायव्हरला की याच्या मागेही काही असेल. त्यांनी पोलिसांना प्रथमदर्शनी सांगितलं की बाबा मी बाजूला बसलो होतो. ते पहिली स्टेटमेंट बघा त्याची. आता काय माहितीये, पोलिसांनी आणखीन एक डाव असा केलेला आहे की त्याला माफीचा साक्षीदार बनवायचा आहे. कुणाला? या ड्रायव्हरला. म्हणून त्या ड्रायव्हरला हे लोक जसे पैसे देतात, ते पोलीस पण पैसे देतात. साक्षीदारांना फोडण्यासाठी आणि माफीचे साक्षीदार बनवण्यासाठी पोलीस देखील प्रचंड खर्च करतात, लाखो रुपये खर्च करतात. हे पण मी गुपित आहे तुम्हाला सांगतो. या ड्रायव्हरला यांनी काही लाख रुपये जसे ऑफर केले तसे पोलिसांनी सांगितलं असेल आम्ही बोलतो तशी साक्ष दे, आम्ही सांगतो तसे पुरावे तू हे कर, आम्ही तुला ही व्यवस्था करू. तो काय देतो हे होतं. आणि ज्यावेळेला अशी हाय प्रोफाईल केस येते त्यावेळेला साक्षीदार माफीचा करणं फोडणं, अरे तुमच्या त्या याला सुद्धा फोडायला निघाले होते ना ते बॉम्ब, तुमच्या आपल्या अंतालिया प्रकरणातल्या बॉम्ब स्फोटावर सचिन वाझेला, त्यालाही माफीचा साक्षीदार करायची पोलिसांची इच्छा होती. पण इथे असं झालं की बघा की वेदांत आपला हा विशाल अग्रवाल आहे, त्यांनी पोलीस स्टेशन बाहेर बोलून त्याच्यासाठी गाडी पाठवली, त्याला गाडीत घातला आणि एका अशा ठिकाणी घेऊन गेला की जिथे त्याचं झालं तर मतपरिवर्तन, नाहीतर त्याचं पतन, यातलं काही तो करू शकत होता. त्याला पैसे देऊन दबाव आणण्यासाठी जे करायचं होतं तेही त्यांनी तिथे केलं, धाक दपटशा दाखवायचं होतं ते केलं, त्याच्या गुंडांनीच केलं. त्याचे जे बॉडीगार्ड्स आहेत त्याच्याकडे असं म्हणतात की जवळजवळ पन्नास साठ बॉडीगार्ड्स आहेत, ते सिक्युरिटी गार्ड्स असतात, त्याच्यामध्ये हल्ली बाउन्सर पण असतात, तर त्या बाउन्सरनीच त्याला नेला होता. आणि ते किडनॅपिंगच्या आरोपाखाली आता सुरेंद्र अग्रवालनी त्याला किडनॅप केलं असं दाखवलंय. म्हणजे एक आरोप त्याचा पोलिसांनी एकदा ठरवलं की ते नवीन नवीन आरोप घालतात आणि किडनॅपिंग आहेच म्हटलं तरी, तर तो सुरेंद्र अग्रवाल जो आजोबा आहे त्यांनी त्याला गाडीतून एका ठिकाणी आणून सांगितलं की तुला आम्ही पैसे देतो, पैसे नाही घेतलेस आणि तू हा आरोप जर तुझ्यावर नाही घेतलास तर मग आम्ही तुला पोचू, मग आम्ही पोलिसांना पैसे दिलेलेच आहेत, पैसे देणारच आहोत, तर त्यामुळे मग हा आरोप तुझ्यावर येईल, बघ काय करतो वगैरे, धाम तशा दिल्या. आणि त्यावेळेला तो घाबरला होता. पण पोलीस स्टेशनला पोलिसांच्या समोर पहिल्यांदा तो असं म्हणाला की मी बाजूला बसलेला होतो, मी वडिलांना फोन करून सांगितलं की हा दारू पिऊन आलेला, हा ऐकत नाही, म्हणजे पबच्या बाहेर झालेली गोष्ट, हा ऐकत नाहीये, तर काय करू मी. तर वडील विशाल अग्रवाल म्हणाले की देऊन टाकतील त्याला, तो दारू पिऊन नेहमीच गाडी चालवतो, त्याला काही नाही. त्यावेळेला त्यांच्या डोक्यात नाही की हा अल्पवयीन आहे, दारू प्यायला, हा आंधळ, कारण अपघात हा अपघातच असतो. लाखो लोक रोज रात्री, करोडो लोक रोज रात्री दारू पिऊन दारू चालवतात का नाही? करोडो म्हणतोय मी, लाखो नाही. या भारतामधले करोडो लोक रात्री दारू पिऊनच गाडी चालवतात. Truck driver, tempo driver, rickshaw driver, taxi driver यांच्यामध्ये प्रचंड प्रमाण आहे. तुम्ही कुठलीही हायवेवर ट्रक अडवा, ते तर सांगतात की दारू प्यायल्याशिवाय एवढं हेवी व्हेकल आम्ही चालवू शकत नाही. सगळे जे दुतर्फा तुम्हाला धाबे दिसतात तिथे दारू मिळते, विदाउट लायसन्स, विदाउट सगळं. त्यामुळे करोडो लोक चालतात. पण मग करोडो लोक रात्री चालवतात, त्यातल्या लाख लोकांचे अपघात होतात का? नाही. हजार लोकांचे अपघात होतात का? नाही. शेकडो लोकांचे होतात का? हो. पण मग जर काही करोड लोक चालवतात आणि शेकडो, तर नेमका आपलंच पोरग दारू पिऊन असं करील असं त्याला वाटलं नाही. आणि रुटीनमध्ये आहे, पोरांचे हट्ट पूर्ण, हल्ली वेगळी पिढी आहे ना, बापांची पिढी पण बदलली आहे, पोरांची पण बदलली आहे, त्यामुळे ठीक आहे ठीक आहे दे त्याला, काही नाही, सांभाळून चालव म्हणून असं म्हणून त्यांनी दिलं होतं. पण ड्रायव्हरनी तिथे सांगून टाकलं प्रथमदर्शनी पहिल्या त्याच्या ह्याच्यामध्ये स्टेटमेंटमध्ये की त्याच्या वडिलांनीच सांगितलं आणि त्यांना माहिती होतं. आणि गाडीमध्ये टेक्निकल बिघाड होता काहीतरी, त्याची पण हे होती. आता बघा, हे जे पोर्श गाडीवाले आहेत ना, ते पण किती हरामी आहेत बघा. एक वर्षापूर्वी त्या टेक्निकल फॉल्टची तक्रार या विशाल अग्रवालनी केली होती, एक वर्षापूर्वी. हरामखोर साले आले नाहीत वर्षभरामध्ये. ते पोर्श गाडी, दीड दोन कोटीची गाडी, आणि तुमचा माणूस टेक्निकल फॉल्ट काय आहे ते बघायला आला नाही. हे कुत्र्यासारखे बडवले पाहिजेत हरामखोरांना. काय पॉर्श कंपनीचं काय नाव, काय लौकिक, काय त्यांच्या गाड्या, आणि तुम्हाला टेक्निकल फॉल्ट रायटिंग मध्ये कळवला तर तुम्ही बघतो बघतो करता. एक वर्षापूर्वपासून हे पोर्श कंपनीवर पण दंड केला पाहिजे की डिफॉल्टी गाडी त्यांनी रनिंगमध्ये ठेवली कशी. पोर्श कंपनीला पण पकडलं पाहिजे, त्यांच्या अधिकाऱ्यांना. कंप्लेंटची दखल घेतली नाही म्हणजे काय? मी विशालची बाजू नाही घेते, पण पोर्श सारखी कंपनी सुद्धा हरामखोर साहेब वर्ष वर्ष आपण तर आपल्या गाड्यांच्या तक्रारी करतो, तर कसं तुम्हाला माहिती आहे, आता पत्रकार असल्यामुळे कसं दादागिरी करून आपल्या गाडीला मध्ये फॉल्ट निघाला करायचं आम्हाला माहिती आहे. पण सामान्य माणसाचं काय? तो तक्रार अरे फ्रीज पासून एसी पासून सगळीकडे तक्रारी करत राहतात, कंझ्युमर कोर्टात जा म्हणून सांगतात हल्ली हेच लोक, what ever it is. त्यांनी बघा काय काय मॅनेज केलं की त्यांनी याला उचलला ड्रायव्हरला.
ही पण मॅनेजमेंट होती, आपत्ती व्यवस्थापनाचाच एक भाग होता. तिथल्या पोलिसांना आलेल्या ड्रायव्हरनीच सांगितलं की तुमचं काय असेल ते आम्ही बघू. त्याच्यापेक्षा महत्वाची गोष्ट की याच्यामध्ये मेडिकल रिपोर्ट महत्वाचा ठरणार. जर त्याच्या याच्यामध्ये रक्तामध्ये दारूचा अंश सापडला नाही तर तो गुन्हा सौम्य होतो. यांनी आपत्ती व्यवस्थापनाच्या अंतर्गत लगेच ससूनमध्ये कोण आहे, कोण डीन आहे, कोण काय आहे याची माहिती विदिन सेकंड चाललंय हे सगळं. आपण म्हणतो ना आर्टिफिशियल इंटेलिजन्स विदिन सेकंड्स तुम्हाला डिलिव्हरी करतं. हे बघा याचं आपत्ती व्यवस्थापन की within ten minutes he reach the dean of the Sassoon. बरं, तो नुसता स्वतः पोचला नाही, त्यांनी अजितदादांचा खास म्हणून जो ओळखला जाणारा होता हा सुनील टिंगरे आमदार, त्याला फोन करून सांगितलं की तू जाऊन बस तिथे. हा सुनील टिंगरे बारा महिने अठरा काळ या अग्रवाल कडून पैसे घेत असणार, सगळेच घेतात. नाईन्टी नाईन पर्सेंट आमदार खासदार त्यांचे हप्ते बांधलेले असतात. त्यांचे जेव्हा समस्या येतात, कामगार समस्या येतात, लिगल येतात, पोलीसमध्ये येतात, महसूलमध्ये येतात, कुठे येतात तेव्हा हे दलाल असतात आमदार. हा टिंगरे लगेच गेला ना तिकडे. टिंगरेला पाठवणं, त्याला तिथे नेऊन राजकीय दबाव निर्माण करणं हे सुद्धा आपत्ती व्यवस्थापन होतं. ते देखील त्यांनी केलं की टिंगरे जा तिकडे. त्यांनी ते त्याला सांगितलं असेल, पाया पोराने अपघात केलाय, तू जा तिथे उरावर बस त्यांच्या पोलिसांच्या आणि त्यांना सांग की त्याचा रिपोर्ट पण बदला, हे करा. आणि इकडे आलं ना ससूनमध्ये त्याचं, त्यांनाही तीन लाख रुपये आला आणि तीन लाख रुपये त्याला पोचले पण. काय आपत्ती व्यवस्थापन आहे बघा. उद्या वगैरे नाही पोचले, ते पकडले पण गेले. आता तीन लाख रुपये ते त्याच्या प्यूनकडे पकडले गेले ज्यांनी ते प्रत्यक्ष हातात घेतले होते. दोन डॉक्टर, दोन पोलीस मॅनेज्ड, पोलीस अधिकारी मॅनेज. आयुक्त सांगत होते की ते तसं नाही, ते असं नाही, तसं नाही, निष्काळजीपणा. अरे फडणवीसांना फसवलं या लोकांनी. फडणवीसांनी स्टेटमेंट दिलं की पोलिसांकडून निष्काळजीपणा झालेला नाही आणि आयुक्त दुसऱ्या दिवशी म्हणाले की निष्काळजीपणा झालाय, दोघांना सस्पेंड करतो. मग जर निष्काळजीपणा फडणवीस म्हणतात तसा झाला नव्हता तर दोघांना सस्पेंड का? का? याचा अर्थ तो निष्काळजीपणा तुम्ही फडणवीसांपासून लपवलं, त्यांना तोंड कशी पाडलं तुम्ही, खोटे ठरले ते, तुमच्या गाढवपणामुळे खोटे ठरले. तेवढ्यावर त्यांचं व्यवस्थापन थांबलेलं नाही. एवढे मोठे टॉपचे हा चीफ मेडिकल ऑफिसर, हा दुसरा डीन, त्यांना हे केलं. त्यानंतर बघा की त्यांनी आपत्ती व्यवस्थापनाअंतर्गत सगळ्या उच्च पदस्थांना विश्वासात घेतलं आणि अजितदादांनी फोन केला. आता अजितदादांना हे माहिती आहे की हल्ली अधिकारी काय करतात माहितीये की फोन रेकॉर्ड करतात. याचं कारण त्यांच्या अंगावर शेकू नये म्हणून कमिशनरला त्यांनी फोन केला तर रेकॉर्ड केला असता. त्यामुळे अजितदादा देखील आपत्ती व्यवस्थापनामध्ये तज्ज्ञ असल्यामुळे त्यांनी पण बोलताना काळजी अशी केली की काय कायद्याप्रमाणे असेल ते बघा आणि करा.
काय म्हणाले? त्यांनी सांगितलं ना, हो मी फोन केला होता, पालकमंत्री म्हणून माझं कर्तव्य आहे, एखादा अपघात घडला, मोठा आहे अपघात, तर विचारणं किंवा काय असेल ते कायद्याप्रमाणे करा. आता ज्या वेळेला मुद्दा मंत्री फोन करतो आणि सांगतो पालकमंत्री की कायद्याप्रमाणे काय असेल ते करा, त्यावेळी त्याला फोन करायची गरजच मुळे काय द्या ते असेल, म्हणजे द्या द्यामध्ये काय असेल ते बसेल ते करा, हाच मेसेज असतो. मंत्री फोन करतो म्हणजे कशाला करतो? तो खरोखरच असं याच्याकरता करतो किंवा काय न्यायाने असेल ते करा बरं का, त्याला पोचवा असं सांगायला करतो. बरं, त्यांनी असं सांगितलं का की तो अपराधी दिसतोय प्रथमदर्शनी, त्याला शिक्षा होईल असं बघा, असं नाही बोलले अजितदादा. ते बोलले काय न्यायाने कायद्याने असेल ते करा. It clearly indicates की तो टिंगऱ्या जो गेला तोही अजितदादांकडून नंतर त्याला फोन गेला असणार, कारण त्यांनी टिंगऱ्यांनी अजितदादांना कळवलं असणार की असं असं झालंय, मी पोलीस स्टेशनलाच बसतोय. ते म्हणाले असे ठीक आहे, तिथे बस, सगळं सगळं सेटल करून घे, कोणाला काय असेल ते बघ. हे पण त्यांनी केलं असणार आणि करतात हो, त्याच्यामध्ये काय नवीन नाहीये, हे डोळ्यादेखत आपण पाहिलेल्या गोष्टी आहेत. त्यामुळे या सगळ्या याच्यामध्ये आता वेगवेगळी कलमं लागतायत, पण वेगवेगळ्या गोष्टी ज्या उजेडात येत आहेत त्याच्यावरून क्लिअर कट दिसत आहे की आपत्ती व्यवस्थापनातला हा फार मोठा तज्ज्ञ असा रावण आहे. महाराष्ट्र सरकारने त्याच्याकडे प्रशिक्षणाला आपले आपत्ती व्यवस्थापनाचे लोक पाठवले पाहिजे की एखादी घटना दुर्घटना घडल्यावर कसं विदिन सेकंड्स, विदिन मिनिट्स, अरे यांनी हे सगळं अर्धा तासात मॅनेज करून ब्लड रिपोर्ट कचऱ्यात फेकायला लावून दुसऱ्या माणसाला पकडून त्याचा रिपोर्ट तयार करून डॉक्टर फितवले, पोलीस फितवले, खपचे पदस्थ फितवले, आमदार फितवला, पोलीस गाडीपासून सगळ्या गोष्टींच्या संदर्भामध्ये त्यांनी इतकं व्यवस्थापन केलं की त्यामुळे निबंध लिहिण्याची शिक्षा तिथे पण मॅनेज झाला असणार. आता उघड होत आहे. मी सारखा म्हणत होतो ना की हा कोण बाल न्यायालयवाला आहे, त्याचं नाव तरी सांगा. आता असं जाहीर झालंय, काय सरकारला सुद्धा अब्रूचे धिंडवडे निघतात बघा की एक खाजगी व्यक्ती त्या दिवशी मूळ जे बाल न्यायालय आहे ते न आल्यामुळे एका खाजगी व्यक्तीवर ही जबाबदारी सोपवली गेली आणि त्या खाजगी व्यक्तीनी हा निर्णय दिला की निबंध लिहा. सरकारची पण अशी अब्रू आहे ना, हे सगळं खरं निवडणुकीच्या पुणे निवडणुकीच्या आधी झालं असतं ना तर मी सांगतो तुम्हाला तो मोहोळनं डिपॉझिट गमावलं असतं त्यांनी, इतका प्रक्षोभ झाला असेल. काय तो निबंधाचा चर्चेचा विषय झाला, पण अरे निबंधाची शिक्षा देणारा माणूसच खाजगी होता. आता खाजगी माणसाचा काय भरोसा तुम्ही देणार? एवढं सगळं ज्यांनी मॅनेज केलं, डीन आणि ससूनचं आहे, त्यांनी त्या खाजगी व्यक्तीच्या संदर्भात आपत्ती व्यवस्थापन केलं नसेल. आणि यांचे अधिकृत जे न्यायाधीश आहेत ते गैरहजर राहतात, बाल न्यायालय त्याच्याशिवाय खाजगी व्यक्तींच्या ताब्यात जातं. सरकारने खरं म्हणजे राजीनामा दिला पाहिजे, कायदा मंत्र्यांनी पण. कुणी कुणी राजीनामे द्यायचे काय सांगायचं. पण जसं रावणाकडे पाठवलं होतं प्रभू रामचंद्रांनी लक्ष्मणाला, तसं आपत्ती व्यवस्थापनाचे धडे याला या विशाल आणि सुरेंद्र अग्रवाल यांना नेमा महाराष्ट्र शासनाला. दुर्घटना घडल्यावर अनेकदा सरकार त्याच्यावर पांघरून घालतं.
झालंच नाही असं सांगतो. त्याला तरी तुम्हाला गाढवपणाला त्या उपयोगी पडतील हे अशी आपत्ती. यांना आपत्ती व्यवस्थापन प्रमुख नाही. तुम्हाला माहिती आहे ना की या देशामध्ये वाजपेयींचं सरकार असताना या देशाचे आपत्ती व्यवस्थापन प्रमुख कॅबिनेट दर्जा शरद पवार होते. वाजपेयीने असा तर नसेल विचार केला. जाऊ दे, तो विषय ताणूया नको. धन्यवाद.
खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल ANIL THATTE GAGANBHEDI. खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल ANIL THATTE GAGANBHEDI.